बेस्ट नगरसेवक पुरस्कार विजेत्या वीणाताई बोज्जा मैदानात, प्रभाग सहामध्ये अनुभवावर जनतेचा विश्वास. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहामधून सुशिक्षित, अनुभवसंपन्न आणि सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणाऱ्या वीणाताई श्रीनिवास बोज्जा या अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरल्या आहेत. यापूर्वीही त्या नगरसेवक म्हणून निवडून आल्या असून त्यांच्या कार्यकाळात प्रभाग सहामध्ये विकास कामांचा ठसा उमटवला गेला. रस्ते, नागरी सुविधा, सामाजिक उपक्रम आणि नागरिकांशी थेट संवाद हीच त्यांची ओळख ठरली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्य स्तरावर बेस्ट नगरसेवक पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले आहे. अनुभव, पारदर्शक कामकाज आणि जनतेशी असलेला विश्वासाचा नातेसंबंध यामुळे प्रभाग सहामध्ये वीणाताई बोज्जा यांची उमेदवारी चर्चेचा विषय ठरत आहे. या संदर्भात श्रीनिवास बोज्जा व अपक्ष उमेदवार वीणाताई बोज्जा यांच्याशी विशेष संवाद साधण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.